श्री swami समर्थ, जय जय swami समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, कालपासूनच आमवश्या सुरू झाली आहे. आपण सर्वांना माहिती आहे आजही आमवश्या आहे. तर आमवश्याला आपण काय काय सेवा करायची हे मी कालच्या व्हिडिओमध्येही सांगितलेलं आहे, आजच्या व्हिडिओतही सांगितलेलं आहे आणि आत्ताही सांगणार आहे. म्हणजे आपल्याला जी सेवा करायची, आपण म्हणतो आमवश्या दिवस वाईट नाही, आमवश्या दिवस वाईट नाही, तर आमवश्या दिवस हा सेवेचा दिवस आहे. कारण आपण सर्वांना माहीत आहे दिवाळीतील सर्वात महत्त्वाचा जर दिवस जर म्हटलं, दिवाळीची जर सुरुवात जर म्हटलं तर नरकी चौदस म्हणतात काही आणि नरकी आमवश्या असं काही म्हणतात, नरक आमवश्या म्हणतात काही. त्या दिवसापासून सुरुवात होते. अगदी आमवश्याच्या दिवशी आपण लक्ष्मीपूजनही करतो. म्हणजे जर सांगायचं जर म्हटलं तर आमवश्या हा दिवस वाईट नाही, तर आमवश्या हा दिवस सेवांसाठी समर्पित आहे असं म्हटले तरी हरकत नाही. आपल्याला काय काय सेवा करायची आहेत, काय काय उपाय करायचे आहेत हे मी सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर पहा, सर्वात महत्त्वाचं जर सांगायचं म्हटलं तर बहुतेक लोकांना आमवश्या आणि पौर्णिमेला त्रास होतात. त्रास म्हणजे मानसिक त्रास होतात. काहींचं म्हणजे विनाकारणच चिडचिड होते, विनाकारणच म्हणजे भांडणं वगैरे त्या घरामध्ये होतात. काहींना त्रास होतो, चक्कर येणं, म्हणजे भरपूर असे त्रास होतात. आता तुम्हाला माहिती आहे कोणकोणत्या प्रकारचे त्रास होतात. काहींची कामं होत नाहीत आमवश्या पौर्णिमेला, काहींची खूप मस्त चाललेलं असतं पण आमवश्या पौर्णिमा आली का घरामध्ये वादविवाद तंटे होतात. त्याचप्रमाणे अगदी जुळत आलेली कामंसुद्धा आमवश्या पौर्णिमा असल्यामुळे ती तुटतात, होत नाहीत. नकारात्मकता खूप आहे असं जाणवतं. तर हे होऊ नये म्हणून आपल्याला काय करायचं आहे ते सांगत आहे मी. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला नारळ घ्यायचा आहे. नारळ तुम्हाला पूर्ण घ्यायचा आहे, म्हणजे सोलून नारळ घ्यायचा नाही तर सालीसहित नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. तो नारळ हिरवा नारळ नाही, आपण जो देवाला वाहतो किंवा चढवतो तो नारळ आपल्याला घ्यायचा आहे. जो नारळ आपण देवाला वाढवतो, काही इकडं वाढवतो म्हणतात, काही इकडं फोडणे असं म्हणतात, आमच्याकडं फोडणे असं म्हणतात. तर जो तुम्ही वाढवता किंवा जो फोडता नारळ, तो नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. आणि तुम्हाला घरामध्ये कपूर होम करायचा आहे. काय करायचं आहे? कपूर होम. पुन्हा सांगते, कपूर होम करायचा आहे. आता कपूर होम कसा करायचा? अगदी साधा सोपा उपाय आहे. काय करायचं, घरात स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचं. हा उपाय तुम्ही 6च्या नंतर ते 10 म्हणजे 12 वाजेपर्यंत रात्रीच्या जरी केला तरीही चालतो. फक्त आपल्याला प्रदोष काळामध्येच हा उपाय करायचा आहे. तुम्हाला संध्याकाळी सायंकाळी हातपाय स्वच्छ धुवायचे, देवघराच्या समोर स्वच्छ आसन टाकायचं, आसनावरती बसायचं. शक्य होईल तर तुम्ही भीमसेन कापूर घ्या. जर भीमसेन कापूर नाही भेटला तर हरकत नाही, जो कापूर आहे तो घ्या, पण शक्यतो भीमसेन कापूर घ्या, कारण भीमसेन कापरामध्ये खूप अशी ताकद असते, निगेटिव्हिटी दूर लोटण्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. म्हणून शक्यतो भीमसेन कापूर घ्या. नाही भेटला तर जो भेटेल तो घेतला तरीही चालेल. आपल्याला कापराच्या 7 वड्या लागणार आहे. किती? 7 वड्या लागणार आहे. काय करायचं, नारळ घ्यायचा, नारळ घेऊन देवाच्या समोर बसायचं. त्यानंतर ना तुम्हाला एक कापूर नारळावरती ठेवायचा, तो प्रज्वलित करायचा आणि तो नारळ घेऊन तुम्हाला पूर्ण घरभर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत तुम्हाला पूर्ण घरभर फिरायचं आहे. तो कापूर भिजला की पुन्हा यायचं, दुसऱ्या कापराची वडी घ्यायची, तीही प्रज्वलित करायची आणि घरभर फिरायचं. जितक्या वेळा होईल तितक्या वेळा, पूर्ण ते 7 कापूर संपत नाहीत तोपर्यंत तुम्हाला घरभर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत फिरायचं आहे. किंवा तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचं जरी पठण केलं तरीही चालेल. दोन्हीपैकी तुम्ही कोणत्याही मंत्राचं पठण करू शकता. 7 कापूर झाल्याच्या नंतर ते प्रज्वलित केल्याच्यानंतर कपूर होम झाल्याच्यानंतर, याला म्हणतात कपूर होम. हा कपूर होम झाल्याच्या नंतर ना कापूर विझल्याच्या नंतर पुन्हा देवघराच्या समोर यायचं. तो नारळ जर खंडित झाला असेल, म्हणजे त्याला जर चीर पडली असेल तर तो नारळ तुम्हाला निर्माल्यामध्ये सोडून टाकून दिला तरीही चालेल किंवा वाहत्या पाण्यामध्ये सोडून दिला तरीही चालेल. पण त्या नारळाला काहीच झालं नाही तर तुम्ही हा उपाय पुढच्या अमावस्येला करतानाही तुम्ही तो नारळ घेऊ शकता. पण शक्यतो जर आपण नवीन नारळ प्रत्येक अमावस्येला घेतला तर अतिशय उत्तम असतं, कारण आपण कपूर होम करतो म्हणून आपण नवीन नारळ घेतला तरीही चालतो. पण जर तुम्हाला तुमची इच्छा असेल की ताई नारळ चांगला आहे, पुढच्या वेळेस वापरला तर चालेल का, हो चालेल. पण ज्यांचा नारळ खंडित झालेला आहे त्यांनी काय करायचं आहे, निर्माल्यामध्ये टाकून द्यायचा किंवा वाहत्या पाण्यामध्ये सोडून दिला तरी चालेल. हा झाला सर्वात महत्त्वाचा उपाय. दुसरा उपाय तुम्हाला असा करायचा आहे, तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या ज्या घरातील जळमटा आहेत त्याचप्रमाणे आपल्याला माहिती आहे आपण अमावस्येच्या दिवशी उंबरठा लेपन करतो, उंबरठा स्वच्छ करतो आणि हळदीचं लेपन उंबरठ्यावरती करतो, हे करायचं आहे. त्यानंतर ना जळमट वगैरे व्यवस्थित काढायची, ज्या पायपुसण्या वगैरे आहेत तुमच्या त्या बदलायच्या आहेत, दुसऱ्या पायपुसण्या ठेवायच्या आहेत. आणि पायपुसणीच्या खाली एक उपाय सांगते, तुम्हाला तुरटी घ्यायची आहे, तुरटीची एकदम बारीक पूड करून घ्यायची आणि बारीक मीठ घ्यायचं आहे. त्या मिठाची आणि त्या तुरटीची एक पोटली, दोन्ही पण एकत्र घेऊन एक पोटली तयार करायची. अगदी कापडाच्या पिशवीत जरी बांधले किंवा रुमालामध्ये छोटा कपडा घेऊन एवढी जर छोटीशी पोटली केली तरीही चालेल, किंवा पोटली आपल्याला माहिती आहे मग पूजेच्या साहित्यामध्ये सहजरित्या मिळून जातात. कोणत्याही रंगाची पोटली घेतली तरीही चालेल, असं विशेष असं कोणत्या रंगाची घ्यावी असं काही नाही, कोणत्याही रंगाची पोटली घ्या. ती पोटली तुम्हाला जी तुमची पायपुसणी आहे त्या पायपुसणीच्या खाली ठेवायची आहे. मुख्य दरवाजाच्या तिथे पायपुसणी असेल तिथे ठेवली तरी चालेल, किंवा जिथं तुम्ही पायपुसणी ठेवता त्या पायपुसणीच्या खाली ठेवायची आहे. तर आता हे का ठेवायची, यासाठी ठेवायची की आपल्या घरामध्ये जे कोणी प्रवेश करतात ते प्रत्येकच जण अगदी पॉझिटिव्हिटी घेऊन येतो असं नाही. अगदी आपणही बाहेरून कुठून तरी येतो, त्यावेळेस भरपूर आपल्यामध्ये पण निगेटिव्हिटी आलेली असते. भरपूर दिवसभर आपण थकून येतो. जे वर्किंग असतात आपले मिस्टर वगैरे, ते घरामध्ये एंटर करताना त्यांच्या मनातही भरपूर अशी अशांतता असते, भरपूर अशी निगेटिव्हिटी असते. ती आपल्या उंबरठ्याच्या बाहेरच राहावी यासाठी आपल्याला पायपुसणीच्या खाली ही पोटली ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जे कोणी प्रवेश करणार आहेत ते पॉझिटिव्हिटी घेऊनच यावेत आणि जी काही त्यांच्यातली निगेटिव्हिटी आहे ती बाहेरच राहावी. कारण तुरटी आणि जे मीठ आहे, मीठ आपल्याला माहिती आहे, तुरटी आपल्याला माहिती आहे, पॉझिटिव्हिटीचं काम करते, नकारात्मकता दूर ठेवते. अवलक्ष्मी जी आहे तिला आपल्या घरामध्ये एंटर करून देत नाही. सुख शांती समाधान खेचण्याचं काम, अट्रॅक्ट करण्याचं काम तुरटी आणि मीठ करते. म्हणून आपल्याला ही पोटली पायपुसणीच्या खाली ठेवायची आहे. हा झाला दुसरा उपाय. तिसरा उपाय तुम्हाला सांगते. पहा, तुमच्या घरामध्ये जी लोक चिडचिड करतात, ज्या लोकांना अमावस्या पौर्णिमेला त्रास होतो, विनाकारणच भांडण होतात किंवा आजारपण येतात, त्यांचं दुखुदुखू करतं, अशा लोकांवरती एक तोडगा सांगत आहे. काय करायचं आहे, अखंड नारळ घ्यायचा आहे, शेंडीसहित नारळ घ्यायचा आहे तुम्हाला. त्यावरती तुम्हाला शेंदुराने म्हणा किंवा तुमच्याकडे जर अष्टीगंध असेल तर अष्टीगंधाने, किंवा तेही नसेल तर अगदी कुंकुवाने सुद्धा तुम्ही काय करायचं, कुंकू <clears throat> कुंकू किंवा अष्टीगंध किंवा शेंदूर तुम्ही जे घेणार आहेत ते पाण्यामध्ये खलवायचं, त्याची जाडसर पेस्ट करायची. त्या नारळाला तुम्हाला त्रिशूळ काढायचा आहे, त्रिशूळ काढायचा आहे. पुन्हा सांगते, असा त्रिशूळ जो आहे तो त्रिशूळ काढायचा आहे. तो नारळ तुम्हाला अँटी क्लॉकवाईज म्हणजे विरुद्ध दिशेने, अँटी क्लॉकवाईज तुम्हाला उलट्या दिशेने जे कोणत्या व्यक्तीला त्रास होतो, ज्या कोणत्या व्यक्तीला तुम्हाला असं वाटतं की बाहेरची नजरबाधा झालेली आहे किंवा त्या व्यक्तीला काहीतरी काळी बाधा झालेली आहे, त्या व्यक्तीला नजर दोष लागलेला आहे, त्या व्यक्तींवरून किंवा अगदी तुमचं लहान बाळ असेल ती नेहमी किरकिर वगैरे जर करत असेल तर त्या बाळावरतीही तुम्ही हा उपाय करू शकता. अँटी क्लॉकवाईज तो नारळ पूर्ण असा फिरवायचा आहे, पूर्ण असा 7 वेळा फिरवायचा किंवा तुम्ही या पद्धतीने जरी डोक्यापासून पायापर्यंत जरी फिरवला तरीही चालेल. असं फिरून घ्यायचा, असा उतारा करून घ्यायचा. हे करून झाल्याच्या नंतर तुम्हाला तो नारळ जो आहे तो निर्माल्यामध्ये टाकून द्यायचा आहे. तो निर्माल्यामध्ये नारळ टाकून द्यायचा. टाकून देताना त्याचा कुणालाही वाईट प्रकारे त्रास होणार नाही किंवा आपण जे काही करतो त्याचा इतर कुणालाही त्रास होणार नाही याचीही काळजी घ्या. जर तुम्ही फ्लॅट सिस्टममध्ये जरी राहत असाल तर तुम्ही जिथं कोणीही नाही अशा ठिकाणी नेऊन जरी नारळ टाकला तरीही चालेल. फक्त नारळ टाकायला गेल्याच्या नंतर जाताना कुणाबरोबर बोलायचं नाही, येतानाही मागे वळून पाहायचं नाही, कुणाबरोबर बोलायचं नाही. आले की हातपाय स्वच्छ धुवायचे, चूळ भरायची, त्यानंतरच तुम्हाला घरातली लोकांबरोबर बोलायचं आहे. आणि हा उपाय करताना प्रत्येक व्यक्तीला आपल्याला वेगळा नारळ घ्यायचा आहे, प्रत्येक व्यक्तीला वेगळा नारळ घ्यायचा आहे, हे सर्वात महत्त्वाचं.
त्याचप्रमाणे अमावस्येच्या दिवशी तुम्ही कोहळासुद्धा घरामध्ये आणू शकता. आपल्याला माहिती आहे कोहळा आपल्या घरातील निगेटिव्हिटी, नजरदोष, काळी बाधा खेचण्याचं काम करतो, आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी पसरवण्याचं काम करतो. जी काही काळी बाधा म्हणजे विचित्र शक्ती वगैरे आहेत ते सर्व त्या कोहळ्यामध्ये खेचण्याचं काम कोहळा करतो. आपल्याला काय करायचं आहे, बाजारातनं कोहळा आणायचा, तो स्वच्छ धुवून घ्यायचा, गोमूत्र गंगाजल जर असेल तर ते शिंपडून घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरच्या समोर बसायचं आहे. अष्टगंध, कुंकू किंवा शेंदूर जर तुमच्याकडे असेल त्याची पेस्ट करायची. एका साईडला त्रिशूळ काढायचा, दुसऱ्या बाजूला तुम्हाला स्वस्तिक काढायचं आणि तिसऱ्या बाजूला ओम लिहायचा आहे. पुन्हा सांगते, एका बाजूला त्रिशूळ, दुसऱ्या बाजूला <clears throat> स्वस्तिक आणि तिसऱ्या बाजूला तुम्हाला ओम असं लिहायचं आहे. हे झाल्याच्या नंतर तुम्हाला जी काय तुमची इच्छा आहे ती तुम्हाला बोलायची आहे. ते कोहळं तुम्हाला लाल कलरच्या कपड्यामध्येच बांधायचं आहे. अगदी अर्धा मीटर जर कपडा घेतला किंवा अर्धा मीटरपेक्षा थोडासा कमी जरी घेतला, तुमचं कोहळं किती मोठं आहे त्यावरती डिपेंड करतं. तो कोहळा तुम्हाला त्या लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायचा आहे आणि तुम्ही तुमच्या घरामध्ये एंटर करताना, आता समजा मी माझ्या घरामध्ये एंटर करणार आहे तर माझी ही उजवी बाजू, तर बरोबर उजव्या बाजूला तुम्हाला तुमचा तो कोहळा दरवाजामध्ये बांधायचा आहे, जेणेकरून आतमध्ये येणारी जी कोणती व्यक्ती आहे, जी कोणती शक्ती आहे ती सर्व त्या याच्यावरती कोहळ्यावरती <coughs> सॉरी कोहळ्यावरती खेचली जावी किंवा ती पहिली नजर ही कोहळ्यावरती पडावी, यासाठी त्या कोहळ्यामध्ये आपल्याला हे करायचं आहे. कोहळा कधी बदलायचा, तर कोहळा ज्यावेळेस खराब होईल असं तुम्हाला वाटते किंवा खूप दिवस झालं कोहळा बदलला नाही तर तुम्ही तो कोहळा बदलू शकता. कोहळा तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये जरी सोडून दिला तरीही चालतो. जर तुम्हाला असं जर वाटलं की ताई मला खूप फरक जाणवत आहे तर मी दर अमावस्येला जर बदलला कोहळा तर चालेल का? हो, दर अमावस्येला जरी कोहळा बदलला तरीही चालतो. तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्ही करू शकता. पण याचे खूप असे पॉझिटिव्ह इफेक्ट आहे, खूप अशा पॉझिटिव्ह वेव्स आपल्याला येतात ज्यावेळेस आपण एक छोटे मोठे तोडगे करतो. त्याचप्रमाणे आपल्याला माहिती आहे आपले जे वाहन आहे ही आपली लक्ष्मी आहे. आपल्याला माहिती आहे आपल्याला सुरक्षितरित्या आपल्या कामच्या ठिकाणी घेऊन जाणं, सुरक्षितरित्या पुन्हा घरी आणण्याचं काम आपली लक्ष्मी करते. म्हणून आपल्याला दर अमावस्येला आपल्या वाहनांना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. व्यवस्थित कोरडे केल्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, वाहनाच्या पुढं आपल्याला नारळ वगैरे हे करायचं आहे, वाढवायचं आहे, वाहनांची पूजा करायची, हार वगैरे घालायचा आहे, कारण ते आपली लक्ष्मी आहे. हेही आपल्याला दर अमावस्येला करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जर असं वाटत असेल की माझ्या ताई घरामध्ये लक्ष्मी राहत नाही, लक्ष्मी स्थिर नाही आहे, अवलक्ष्मीचाच वास आहे, आमच्या घरात सतत कटकटी, आजार पण चालू आहे, तर तुम्ही घरालाही उतारा करू शकता. तर अमावस्येला तुम्ही नारळ घ्यायचा, नारळ शेंडीसहित नाही घेतला तरीही चालेल, शेंडी काढूनच घ्या कारण तो आपल्याला वाढवायचा आहे. मुख्य दरवाजाच्या वरपासून ते खालपर्यंत याच्यापर्यंत उंबऱ्यापर्यंत तुम्हाला 7 वेळा तो उतरून घ्यायचा आहे. 7 वेळा उतरून झाल्याच्यानंतर उंबऱ्याच्या बाहेरच तुम्हाला तो फोडायचा आहे. फोडून झाल्याच्यानंतर हा नारळ कधीही खायचा नाही. हा नारळ तुम्ही एखाद्या निर्जन स्थानी जाऊन तुम्हाला दोन्ही बाजूला 2 तुकडे त्याचे फेकून द्यायचे, असे धरायचे आणि असे दोन्ही बाजूला 2 फेकून द्यायचे.
हा नारळ कधीही खायचा नाही. पुन्हा सांगते, जो नारळ आपण वाढवतो अमावस्येच्या दिवशी तो आपण कधीही खायचा नसतो. हे झाल्या सेवा. ह्या खूप महत्त्वाच्या सेवा आहेत. जेवढ्या काही सेवा करणार आहात मनातमध्ये पॉझिटिव्हिटी ठेवून करा. 1001% याचं फळ तुम्हाला मिळणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. अगदी छोटीशी माहिती आहे पण खूप महत्त्वपूर्ण आहे. सर्वांनी उपाय करत चला, कारण तुमच्या आयुष्यातही आनंद यावा. ज्यांचे लग्नकार्य जमत नाही त्यांनीही छोटे मोठे उपाय करत चला. अवश्य तुमच्या इच्छा सर्व स्वामी महाराज पूर्ण करणार आहेत आणि तुमच्या सर्व इच्छाशक्ती तुमच्या पूर्ण होणार आहेत. तर झालेली सेवा स्वामींच्या रुजू. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.